नमस्कार मित्रांनो, आज सध्याला आता सराटीतनं नदीच्या पुढं आलेलो आहे आणि पालखीचा मुक्काम आज आहे अकलूजमध्ये, काय खटाखट टाकाटकमध्ये. आणि गणाबापू भेटलाय आपल्याला, आपला दोस्त भेटलाय. हा नाद करायचं नाही होय, यावंच लागतंय हा हा पुढच्या वर्षी पालखीला.
हो, यावं लागतंय, पुढच्या वर्षी पालखीला.
आणि ह्या साईडला एक दिंडी आहे मित्रांनो, आपण दिंडीची ना ह्या मुलाखत घेणार आहे, एकदम मस्त मध्ये विचारणार आहे कुठली दिंडी काय. थोडं शांतता आहे ना थोडीशी. जय हरी माऊली.
जय हरी माऊली, जय हरी.
कुठलं गाव तुमचं?
आम्ही देगलूर तालुका आलूर गाव आहे.
असं आहे का?
हा, पंधरा नंबर बिल्लाळी दिंडी आहे, पंधरा नंबरची.
पंधरा नंबर पुढं का पाठीमागं?
पुढं आहे, रथाच्या पुढं.
अरे वा, रथाच्या पुढं पालखीत.
हा हा,
मस्त छान. किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
दोनशे लोक आहेत.
दोनशे लोक आहेत.
हा,
अरे वा मस्त. होय, तुम्ही कुठलं का तिकडलं?
हो, ना नांदेड नांदेड. हो, चांगलं चांगलं वारी नंबर एक वारी आहे.
नांदेडचे आहेत का? बरोबर. कसं वाटतं वारीला? किती वर्ष झालं वारीला आता?
हे नऊ वर्ष आहे, नऊ वर्ष.
हा, नऊ वर्ष झालं.
हो, पांडुरंग चांगले आपण चांगले केले आपण.
अरे वा, काय पांडुरंग काय म्हणतोय, चांगलं केलंय का?
हो, वारी आपण सोडत नाही.
वा,
वारी किती पाऊस राहू द्या, आम्हाला आवड येते, कवा बी वारी येते की असं.
असं पायवारी चांगलं चालू वाटते, असं वर्षानुवर्ष चांगलं चालू वाटतं.
बर. तुम्ही कुठलं?
आम्ही नांदेड जिल्ह्यातले, पहिल्याने आलो.
पहिल्यांदाच आलाय का? असं वाटलं मला, कसं काय तुमच्या तोंडाकडे बघून वाटलं का?
हां.
मी ओळखलं का नाही अजिबात? हा, पहिल्यांदा तुम्ही तिसरी.
होय होय. मी तिसरी वेळच झाली.
हा, मला चार वाटल्या होत्या तुमच्यावर.
हा, नाही तिसरी.
तर मी पहिल्या वेळेस चालले आहे.
तुम्ही पहिल्यांदाच आला, कसं वाटतंय पहिला अनुभव?
अं, हे माझ्या माझ एकदम आनंद वाटतोय महाराज.
आनंद वाटतोय
हे माझ्या वडिलांचीच पालखी आहे. रथाच्या पुढे अं, र दिंडी क्रमांक पंधरा, काशीराम महाराज बिल्लाळीकर, बिल्लाळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
असं आहे का? बर बर, असं आहे का? वा वा, छान मस्त. छोटा वारकरी, छोटा वारकरी आले इथं. जे हरी.
जय हरी.
कुठलं गाव?
नांदेड.
नांदेड. शाळा सोडून इकडे काय
आता दिंडीला आल्या.
दिंडीला पाय वाटते,
दिंडीला आले वय?
हा,
अरे वा वा वा.
आवड आहे,
काय दिंडी कसं वाटतंय? चालताय का प- गाडीत बसताय?
एक चालता, गाडीत बसता.
असं आहे वय. अरे वा,
हा, छान
छान वाटतं.
छान छान, मस्त वाटतंय ना?
वाटते.
बघा माऊली नटल्यात. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
का प- किती वर झालं वारीला आता?
पंधरा वर्षापासून येत आहो.
कसं वाटतं वारीत?
वारीत चांगलं वाटते म्हणून तर दरवर्षी येत आहे.
दरवर्षी येतं का?
हां, दरवर्षी नवीन नवीन ऐकायला भेटते, नवीन आनंद भोगायला भेटते म्हणून.
असं का? काय म्हणताय पांडुरंग?
पांडुरंग काय म्हणते, भेटीला या म्हणते.
या म्हणतंय.
भोळ्या बाबड्याला साठी मी तर दर्शनासाठी तयार आहे.
हा,
भोळ्या बाबड्याचा देव आहे म्हणून पंढरपूरला येतात लोक.
असं आहे का?
हां, भोळे बाबडे भक्त.
तुमचीच सगळी लोक दिसतात ही. अरे वा मस्त. ही दे सगळी दिंडीतली माऊली. पाय दुखतात का?
नाही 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 दुखत ना, नादात नाही दुखत.
नाही दुखत, नाही दुखत. तुळस घेऊन ये आता प- पहिल्यापासून.
हा, दहा वर्षापासून येतो आम्ही.
अरे वा, असं आहे का?
हा, तरी पण या वाटतं.
असं आहे का? या वाटतं का?
हा, थकवा नाही येत, काही नाही येत, काही नाही येत, आनंद वाटतो.
तर तुम्ही आनंद वाटतो, फुगडे खेळा वाटतं.
हा, फुगडे खेळा वाटतं, पावल्या खेळा वाटतं. हा,
अरे वा वा वा. दरवर्षी आता का पहिल्यांदा?
हा, चार पाच वर्ष झाले मला यायला का. भांडे घेऊन येते त्या.
हा, असं हांडा वय, असं वय.
भांडा हंडा हंडा.
तुम्ही ह्या दिंडीत का माऊली? अरे वा छान.
हो हो, आम्ही बी.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीत? काय तरी पंधरा सोळा लोक आहेत का?
आमचे एक पंधरा सोळा लोक आहेत.
वा.
तुमचं गाव कुठलं?
गाव आमचं देवणी तालुक्यात शिंदे कामठ, लातूर जिल्हा.
असं आहे का? बर, आजचा मुक्काम इथं
हा, इथं मुक्कामाचं अकलूजमध्ये, अकलूजमध्ये.
अकलूजमध्ये. ओके, तुम्ही माऊली दरवर्षी येता?
आम्ही हां दरवर्षी येतो आम्ही दोघे एका दिंडीतले आहे.
अरे वा, छान. असं आहे का?
हां हो.
एका दिंडीतलीत का? बरं, छान आहे. चला थांबा, तिकडे आलो, कोणी इकडे येऊ नका, मी तिकडे आलो गप्पा मारायच्या. कुठं तुळस घेऊन तुम्ही कंटिन्यू?
हो. हां.
अरे वा, बघा तुळस घेऊन आहेत माऊली.
हं.
नाव काय तुमचं?
माझं नाव अंजनबाई विठ्ठल जाधव, नांदेडगाव.
असं आहे का?
हो.
बर, कसं वाटतं वारीत?
चांगलं वाटते की.
चांगलं वाटतंय का?
हां.
किती वर झालं आता?
तीन वर्ष झाले येऊ लागलो.
तीन वर्ष.
पाय पाय दुखणार.
पाय दुखतात का? नाही दुखत.
हां हां.
किती दुखलं तरी जायचंच जायचं.
जायचंच. हां.
बर, छान. असं द्या.
हं.
पांडुरंग काय म्हणते?
काय म्हणते?
बर, गवळण म्हणता का तुम्ही?
हं? का म्या बी म्हणतो की.
म्हणता का तुम्ही म्हणता? तिघी मिळून म्हणा एकच. चला या आहे.
म्हणा म्हणा, सुरू करा माहिती तुम्ही.
हा,
पेंद्या नाही सुदाम्या नाही तिथं कशाला रायाचं, गवळणी हो मथुरीला जायचं, गवळणी हो मथुरीला जायचं.
नाही तिथं कशाला राहायचं हो मनदरीला जायचं हो मथुरीला जायचं.
म्हणा म्हणा माग म्हणा.
गवळणी न म्हणा की.
बरं झालं, थांबा त्यांच्या मुलाखतीला.
गागर घेऊन पाण्याशी जायचं, वाकून काय पायाचं. गागर घेऊन पाण्याशी जायचं, वाकून काय पायाचं. आणि गवळणी हो मथुरीला जायचं, गवळणी हो मथुरीला जायचं. दही दूध घेऊन मथुरीत जायचं, चाकून काय पायाचं. दही दूध घेऊन मथुरीला जायचं, चाकून काय पायाचं. आणि गवळणी हो मथुरीला जायचं, गवळणी हो मथुरीला जायचं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने मोक्षपदाला जायचं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने मोक्षपदाला जायचं. गवळणी हो मथुरीला जायचं, गवळणी हो मथुरीला जायचं. पेंद्या नाही सुदाम्या नाही तिथं कशाला रायाचं. पेंद्या नाही सुदाम्या नाही तिथं कशाला रायाचं. गवळणी हो मथुरीला जायचं. धन्यवाद. ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
धन्यवाद. जय हरी, जय जय हरी, रामकृष्ण हरी. आलो मी तिकडं, बसा सगळी जाऊन, मी आलो आलो आलो. जय हरी, जय हरी. काय अ जय हरी माऊली, काय तू जय हरी. अयो काय म्हणता, काय पडली गाठ, कशी काय पडली? मस्त मस्त.
प्रेम असल्या पडणार.
हा गाठ पडते राव, नेहमी प्रमाणे पडते हा. असू द्या, खूप छान वाटलं. असू द्या, रामकृष्ण हरी. असू द्या, रामकृष्ण हरी. असू द्या, असू द्या, मस्त वाटलं, छान वाटलं. चला आता जागेपर्यंत ना. वा वा, बर बर, ओके ओके.
जागेपासून जागेपर्यंत.
जय हरी माऊली. कुठलं गाव तुमचं? हा तुळजापूर का?
तुळजापूर.
ओके.
हां,
आपलं जागेपासून आलाय.
जाग्यापासून.
होतोय का गंधाचं व्यवस्थित? आता काय लय गंधवाली हे झाले तिथे. बरं असं तुम्हाला देतो काय
काय आपल्याला परमार्थ करायचा बाळा.
बर सेवा.
हां,
बर ओके, सेवा हो. बरं असं जा घ्या.
आपल्याला ते पालखीवाल्याने आणलेला.
असं आहे का? पण दिंडी बरं आहे का तुम्ही?
पालखी पालखी
हा हा पालखी बरं. हा हा आलं ध्यानात. बरं असं नाही.
मेन पालखीवाले राम हरी देशमुख, तुळजापूर.
तुमचं नाव काय? बर ओके, चला. हा Ravi Shinde, फक्त Ravi Shinde टाका. हा सर्च करा, हा सर्च करा, येतोय. येता येईल त्याच्यावर तुमचा फोटो टाकतो. थांबा, इकडं माऊली बसल्या त्या, त्यांना विचारतो. हा माऊली निवांत झोपल्या. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
कुठलं गाव तुमचं?
बिल्लाळी.
बिलाळी. पहिल्यांदाच आलाय काय?
नाही, तीन वर्ष झालं.
अयो तीन वर झालंय आता. अरे वा मस्त. कसं वाटतं वारीत बरं?
छान वाटतंय.
छान वाटतं का? मस्त वाटतं. माऊली लय निवांत आहे.
काय करावं आता?
काय टेन्शन आहे काय कसलं?
काय टेन्शन नाही.
नाही ना काय टेन्शन? बर मग आहे नाही काय टेन्शन. असं द्या. काय म्हणता माऊली?
काय नाही माऊली, आम्ही बारा वर्षापासून येऊ लागल्या.
असं आहे होय.
हा.
बर छान.
हा, छान वाटते आम्हाला, असंच येवा वाटते.
छान. असं आहे का?
हा.
वारीत यावंच वाटतंय.
हा, देव येवाच वाटते.
जय हरी.
जय हरी.
मी चार वर्ष झालं येते, मला खूप खूप यावंच वाटते पांडुरंगाच्या भेटीसाठी.
होय का? मस्त मस्त, यावंच वाटतं.
माऊलीला द्या, ह्या माऊलीला, ह्या माऊलीला द्या, ह्या माऊलीला.
हा घेतो पंधरा नंबर. होय हो, दिंडी मालकी नाहीत होय.
हो,
किती दिवस झालं दिंडी चालवताय?
पंधरा वर्ष झालं.
अयो पंधरा वर्ष झालं.
हं.
आणि किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
दोनशे लोक आहेत.
कसं कसं नियोजन करता?
आता बक्कळ ताप आहे, काय करावं नियोजनचं काही हे वाटणं आम्हाला. ताप झालं तर बी चांगलंच वाटते.
असं आहे का?
हां, करावंच वाटते.
बर वा मस्त, छान छान छान.
हां.
ए बोल.
काय म्हणता माऊली?
ही नाही दिंडी मालकींची.
नाही असू द्या, थांबा थोडं थोडं सा लय नाही इचरीत कोणाला, पण जास्त नाही इचरीत. हो का? ही ना ही दिंडी क्रमांक मित्रांनो पंधरा, रथाच्या पुढे दिंडी क्रमांक संत तुकाराम महाराज. आणि ही दिंडीतलीच ना काय म्हणता माऊली?
काय नाही माऊली.
कुठलं गाव?
आम्ही बिलाईकर पंधरा नंबर मध्ये.
जिल्हा?
मुखेड.
आणि तालुका?
ना जि- ना- जिल्हा नांदेड, मुखेड तालुका.
बर, दरवर्षी येता का पहिल्यांदा आला?
नाही नाही, दहा वर्ष झालं ह्याच्यात.
हो, दहा वर्ष झालं तरी तर येता येता कसं काय वाटतं?
काय नाही.
जोडीने येता का कसं?
आम्ही जोडी आहो.
अयो, जोड इथंच आहे काय? अरे वा.
तीस काहीतरी वाऱ्या झाले, म्हणजे दहा पंधरा झाले.
असंही होय.
हा.
मस्त मस्त. पाय दुखतेत का? तुम्ही दरवर्षी येता?
हा, दरवर्षी येतो.
अरे वा, कसं वाटतं पांडुरंग देतं का सगळं?
नंबर एक वाटते आम्हाला इकडे.
नंबर एक वाटतं.
हा, बायलेक जशी माहेरला जाते तसं आम्हाला घरून इथं आलं की माहेरला गेल्यासारखं वाटते.
वा वा.
हा, असं.
तुमचं काय?
हा, हम आमचं पहिल्यांदा आले.
पहिल्यांदाच आले. अयो, का बरं एवढा उशीर केला?
माहितच नव्हतं.
माहितीच नव्हतं. आता कोणी आणलं?
देर जाऊ.
असं होय. चला म्हणले असते वा.
धाकटी जाऊ असून एवढ्या वाऱ्या केल्यावर मोठी जाऊ असून पहिल्यांदा आणला ह्या बारला.
हा, बरोबर आहे.
हा, मग थैला वाटला देऊन पुन्हा आले मी. हा.
बरं असू द्या, पण आला.
हा.
बरं, कसं वाटलं आता तिथं?
छान वाटलं म्हणून तर आला. हा, छान वाटलं.
आता छान वाटलं.
आता घरी सुद्धा जा वाटत नाही.
होय ना?
हा.
बरं, माझं काय चुकलं का?
मी दिंडी मालक आहे स्वतः.
बर, अरे वा.
बिल्लाळी येथून जय हनुमान प्रसादिक दिंडी, बिल्लाळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथून पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही दिंडी काढतो दरवर्षी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आला दोनशे अडीचशे लोक आहेत आणि या दोनशे अडीचशे लोकांची सेवा करत असताना आम्हाला प्रत्यक्ष पांडुरंगाचं पांडुरंगाने आपली सेवा मान्य करावी म्हणून हे जनसेवा ही ईश्वर सेवा ही या धोरणानं आम्ही इथं येऊन सेवा करतो.
वा, छान. बरं, काय कोणाला अडचण वगैरे?
अडचण काही नाही, कसल्याच प्रकारची अडचण नाही.
काय अडचण नाही?
अडचण नाही.
वा, मस्त.
हो.
आणि आमचं Ravi Shinde चॅनलला येऊन जाईल.
कोणत्या मीडियावर आहेत?
हे तुमच्या अख्ख्या दिंडीच आहे ना, सगळे लोक दिसतेले आता. निवांत आराम करायला थांबले होते लोक, धावलं ते. Ravi Shinde येऊन जाईल. पोरांना सर्च करा Ravi Shinde. हा, पंधरा नंबर दिंडी सर्च करा. माऊली हाय, छोटा माऊली हाय ह्या साईडला. माऊली नटून आल्या ते. थांबा, काय तुम्ही तुळस घेऊन असता का माऊली? तुळस घेऊन बघा माऊली तुळस घेऊन दरवर्षी असता?
हो. नाही नाही, आताच हो.
पहिल्यांदाच आला. तरी डोक्यावर एवढं ओझं घेऊन का बरं? काय पण केलं तुम्ही?
घरचा संसार.
घरचा संसार सुख समाधान मिळावं म्हणून. आता पांडुरंग काय माहिती पावताय का नाही?
पावताय पावताय.
चांगल्या मनाने होय, आपण आपल्या चांगल्या भावनेने केल्यावर पांडुरंग पावतय शंभर टक्के.
हो हो. हो.
असं. काय पांडुरंगाला बाकीचं काय माग?
काय नाही मागत.
काय नको?
काहीच न ग, हाय ते सुखी ठेवून.
पाय दुखले का पहिल्यांदा?
दुखतात की.
नाहीत ना?
दुखतात की जरा फार दुखणारच आहे ते.
पण कसं वाटलं बरं, खरं सांगा पहिल्यांदा.
चांगलं वाटलं, आनंद चांगलं वाटले.
चांगलं वाटलं ना?
आनंद आनंद.
तुम्ही दरवर्षी आला?
नाही, पहिल्यांदाच आलं.
तुम्ही पहिल्यांदाच आला. क- बरं खरं सांगा, कसं वाटलं सोहळा?
आनंद आनंद.
आनंद वाटला का नाही? इमानदारीने सांगा.
इमानदारीनं आनंद वाटला, इमानदारीनंच आनंद वाटला.
हा, तुम्ही दरवर्षी येत असता?
नाही हो मावशी, माऊली पहिल्यांदाच होय बघा.
ही गँग सगळी पहिल्यांदा?
पहिल्यांदाच आले.
बापरे, एका साईडला. मग का माऊली एवढा उशीर केला बरं तुम्ही?
नाही नाही, आम्हाला घडलं नाही, आम्ही केल्या नाही. आता घडलंय, आम्ही आले.
आले.
हो, आम्हाला चांगलं वाटलंय. पांडुरंग
बुद्धी दिली पांडुरंगानं, आता यावं वाटलंय आम्हाला, आमच्या मनातून वाटलं, चांगलं
चांगलं वाटलं. हा,
नादर झालं.
काहीच नाही बघा, पाय दुखाय नाही, काय नाही. इतकं इतका जरी कंटाळा आला तर आम्हाला काहीच वाटणार नाही चलायला. आम्हाला माऊली इतकं बळ दिलेत, इतकी ताकद दिलेत, इतकं चांगलं शक्ती दिलेत, लई चांगलं झालं.
छान छान, मस्त. तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला चांगलं वाटते.
चांगलं वाटतं.
हा, आनंद, एकदम आनंद.
पाय दुखतेत का?
बरं वाटते बाबा.
बरं वाटतंय ना? तुम्ही पहिल्यांदाच आला वाटतं?
हा.
कस काय वाटलं? मी ओळखलं बरोबर तुम्हाला. असं द्या. पाय दुखतेत का नाही?
हा, बक्कळ दुखतात पाय.
मग ती मलम लावायचा.
बरं बरं बरं.
तुम्ही?
आमचे पाय दुखणार, काय दुखणार, लई आनंद वाटते, लई खुशी वाटते, लई छान वाटते.
होय ना? किती वर झालं?
पहिली वेळेसच होय. हा, लई आनंद वाटते, लई खुशी वाटते, काय पण दुखत नाही.
घेतो येतो.
हा, लई छान वाटते आम्हाला.
छान वाटतं.
हो, लई छान.
काय लावलं? अयो, वाजून वाजून बोट तुटली बघा मित्रांनो, वाजून वाजून बोट तिथलं हे झालं. थांबा, बोट दावा. हे काय लावलं? बँडेज. बँडेज लावलं. तुमच्याकडे हे वाजवायचं असतं का?
हो.
कंटिन्यू चालत चालत बी तुमचे हे असेल आहे ना?
चालत चालत.
अं, हरिपाठ हे ते.
हरिपाठ.
किती वर झालं वाजवताय तुम्ही?
मी वयाच्या आठ वर्ष वाजतो.
असं का? मस्त. असू द्या. आता उद्याचा मुक्काम ह्याला असेल डायरेक्ट कुठं?
बोरगाव, बोरगावला.
बोरगावला का? बोरगावच की बरोबर.
हा.
बर बर, असू द्या. चला, ही दिंडी पंधरा नंबरची दिंडी मी. बर, ही नाही कर.
आम आमचा गुरु महाराज होतो हे दिंडी दिंडी मालक.
बर बर, गुरु महाराज होता का तुम्ही?
हा, गुरु महाराज होतो आमचे.
दरवर्षी आता?
हो, दरवर्षी येते आम्ही.
अरे वा, छान छान, मस्त, छान, असू द्या.
गुरुबापू गुरुमाय हाता संग आनंद हा आम्हाला.
आनंद आहे.
होय, आनंद हा आमचा.
वा, आहे ना? असू द्या, छान. सगळ्यांना असू द्या. पंधरा नंबरची ही दिंडी मित्रांनो, बघून घ्या. सगळेजण हाय ती बसल्यात निवांत, आराम करतात इकडे ढेकळात, काळ्या रानात. कारण कसं आहे, बरं असतं होय थोडं पटांगणात निवांत, लय कालिवापासून दूर, निवांत, एकांत पाहिजे, रिलॅक्स पाहिजे. हा, नाश्ता झाला, नाश्ता झाला सगळ्यांचा, झाला नाश्ता सगळ्यांचा.
ए विनेकरी महाराज.
ओके, सगळे ओके, नाश्ता झाला सगळ्यांचा, नाश्ता झाला. ही न करी असू द्या, बसा बसा बसा, बसून द्यावं, आराम करून द्यावं, दमल्यात इथं, इना वजवलंय.
रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी. कुठलं गाव तुमचं?
अ, नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हा बिलोली तालुका आहे.
असं आहे का? बर बर. तिकडे दरवर्षी ना घेऊन येता का पहिल्यांदा झालाय?
अ, मी इथं तुकोबारायांच्या पालखीत आठ वर्ष झालं आणि ज्ञानोबारायांच्या सोबत मी वीस वर्ष झालं.
आठ वर्ष झाला. अरे वा, मस्त, छान. होय का?
एकूण तीस वर्ष पाच जवळपास झालं माझं.
असं आहे का?
हां,
बर, मस्त, छान. कसं वाटतं वारीला?
कसं वाटतं म्हणजे स्वर्गीच्या अमर इच्छिताची देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा.
हा हा हा
स्वर्गातले देवसुद्धा विचार करतात की हा मृत्यू आमचा जन्म व्हावा. तर आम्हा तुम्हासारख्या भाविक भक्तांना हे जन्म दिले, पण याचं काय करावं हे आम्हाला कळत नाही अजून, आहे का नाही?
बरोबर आहे.
त्याच्यासाठी तुम्हा आम्हासाठी कळून घेण्यासाठी ज्यांना जीवनाचा उद्धार जर करून यायचा असेल तर पंढरीची वाट आहे.
वा मस्त. बघा म्हणजे असं आहे मित्रांनो बघा. आणि वा वा, चला जय हरी रामकृष्ण.
तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज.
बर बर स्पेशल घेऊ. ओके ओके बर. काकडा काय म्हणता तुम्ही दरवर्षी आता माऊली? काय नाव तुमचं म्हणले?
हा येते. माझं सरस्वती निरंजन गिरी.
मग काय पांडुरंगाकडे काय मग काय म्हणचाल पांडुरंगाला?
काय नाही, सगळ्यांना सुखी ठेवा, अशीच आम्हाला साधू संतांची सेवा घडू द्या. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याच्या पूर्ण इच्छा पूर्ण होत.
वा छान.
हा सरकार तर आमचंच आहे.
असं सरकार तुमचंच आहे का?
हा
बर. सरकारने सु- सुखसुविधा मी आहेत का, केल्यात का सगळे?
केल्यात भरपूर.
केल्यात असे दिसतात यंदा.
हा मी देवाकडे पांडुरंगाच्या प्रार्थना करते की जन्मोजन्मी मोदी सरकार आम्हाला राजा भेटाव.
हा
हा हा हा लाडक्या लाडक्या बहिणीचं तसं काही नाही.
लाडक्या बहिणी. हा
आम्हाला राम मंदिर, राम मंदिरासाठी, राम मंदिर झालं आमच्या हिंदू लोकांसाठी लढते गेलते.
गेलता का राम मंदिर बघायला? गेलते का? अरे वा, मस्त छान.
हम्म. झालं काशीला आमच्या धर्मासाठी बी जे पी सरकार पाहिजे आम्हाला.
बा बघा असू द्या, महिलांच्या सुद्धा आहे ते विषय असू द्या.
हां.
ठीक आहे वे- मित्रांनो, लयच व्हिडिओ लांबाय लागला, पंधरा सोळा मिनटं गेले. असू द्या, ठीक आहे. सगळी पंधरा नंबर दिंडीची अं, रथाच्या पुढं संत तुकाराम महाराज. मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या साईडला होती सगळीजण. जे हरी माऊली तुम्हाला ब नाही ना काय. चला ओके ओके, भेटू. जे हरी माऊली, जे हरी जे हरी. Ravi Shinde, Ravi Shinde सर्च करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Ravi Shinde लिहा, येऊन जाईल फिक्स.